जशी गुरुवारचे उपवास चालू होते, तर चला आता देवीसाठी छान असे साधी सोपी छान सिंपल आपण छान असे देवीला साडी शिवणार. तर चला आपण पुढे बघूया. हाय नमस्कार मित्रांनो, मी प्रिया, माझ्या नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. चला तर आता मार्गशीर्ष गुरुवार ते त्यासाठी देवीला छान असे आपण साडी शिवणार, त्यासाठी पुढे बघूया. सगळ्यात अगोदर बघा आपण उंची बघून घ्यायची साडीची. उंची घेतलेली आठ इंच, रुंदी घ्यायची. जरी तुम्हाला मोठी हवी तर मोठी घेतली साईज चालते इथं. आणि रुंदी घेतलेली आहे पंचवीस इंच, उंची घेतलेली आहे आठ इंच. असं छान बघा असं आपण कट करून घेतलेलं आहे. एकदम साधी सिंपल आहे. चला आपण पुढे स्टिच करायला घेऊया. एकदम साधी सिंपल आहे, जास्त काही नाही. पहिल्यांदा बघा साडी घेतलेली आहे. जरी तुम्हाला इथं हवं असलं अस्तर लावलं तर चालेल. इथं बघा छान असं कॉटनची मी साडी अशी म्हणजे साडी घेतलेली आहे. आणि जरी तुम्हाला अस्तर लावायचं अस्तर लावलं तर चालेल. दोन्ही साईडनं बघा मी छान असं स्टिच करून घेणार आहे. दोन्ही साईडनं व्यवस्थित फोल्ड करायचं. आणि जरी हवं असलं तुम्हाला अजून छोटी करायची, उंची कमी घेतली चालेल किंवा रुंदी कमी घेतली तरी चालेल, कारण आपल्याला डबल प्लेट पाडायचे त्यामुळे मी जास्त घेतलेलं आहे. दोन्ही साईडने छान असं फोल्ड करायचं, फक्त उलट्या बाजूला आतल्या साईडला फोल्ड करायचं आणि दोन्ही साईडने स्टिच करून घ्यायचं व्यवस्थित. व्यवस्थित स्टिच करून झालं की मग पुढे सांगते. एकदम साधं सिंपल आहे, जास्त काही नाही. आपल्याला किती काही गडबड झटपट छान असं आपले शिवून होणार आहे. आता बघा छान असं आपलं दोन्ही साईडने शिवून झालेलं आहे. असं व्यवस्थित ठेवून घ्यायचं. ठेवून झालं की नका प्लेट पाडायला घ्यायचं. आपल्याच्या साईडला अशा छोट्या छोट्या प्लेट घ्यायच्या, व्यवस्थित असं प ठेवून घ्यायचं. आणि जेवढ्या बारीक मोठे पाहिजे तेवढ्या एकसारख्या प्लेट घ्यायच्या, फक्त बारीक मोठे होऊ नये. हो का, एक घेतली की लगेच दुसरी घ्यायची, त्याच्यावरून व्यवस्थित थोडं अंतर ठेवायचं नका अशी फोल्ड करून घ्यायची. आणि व्यवस्थित असं पूर्ण साडीला छान असं आपण छोट्या छोट्या प्लेट करून घ्या, म्हणजे एकसारखी छान असं आपलं साडी होणार आहे. व्यवस्थित आपल्या साईडला प्लेट हो असं धरायचं, वरून एक कपडा धरायचा, खालून धरायचा आणि व्यवस्थित असं प्लेट देऊन घ्यायच्या. जवळजवळ एकदम छान असे छोटे छोटे प्लेट देऊन घ्यायचे किंवा मोठे दिले तरी चालतील. जेवढं तुम्हाला पाहिजे तेवढं व्यवस्थित छान अशा का प्लेट देऊन घ्यायचं. जरी तुम्हाला हवं असल्यास इथं तुम्ही अस्तर वापरला तरी चालेल. मी इथं अस्तर वापरलं नाही, कारण जाड एकदम छान असं साडीचा म्हणजे ब्लाऊज पिसातला कपडा आहे ना, त्यामुळे मी असं बिना अस्तरचं छान स्टिच केलेलं आहे. व्यवस्थित जेवढ्या पाहिजे तेवढ्या अशा फोल्ड क आपल्याला प्लेट हे करायच्या आणि एकसारख्या प्लेट व्यवस्थित करून घ्यायच्या. जर तुम्हाला हवा तर साईडनं तुम्ही लेस वगैरे लावली तर चालेल. एकदम छान असं वगैरे लेस वगैरे लावून म्हटलं तरी छान आपले करायचे. आणि साधी सिंपल छान आहे एकदम. थोड्या साईडनं जरी तुम्ही पण इथं बघा, जो तुम्ही कलश मांडणार आहे ना गुरुवार देवीसाठी, त्या कलशाचे माप घेऊन तुम्ही त्या मापाने क शिवली तरी चालेल. व्यवस्थित हो का छोट्या छोट्या प्लेट करून घ्यायच्या आणि छान असं हो का आपलं स्टिच करून झालेलं आहे, म्हणजे प्लेट देऊन झालेले आहेत. एकदम झटपट होणार आहे, कितीही तुम्ही काही असू द्या पटपट हो का छान असं आपले प्लेट छोटे छोटे देऊन झालेले आहेत. आता बघा खाली थोडं अंतर ठेवून त्याच्यावरून परत आपण छोट्या अजून प्लेट आहे अशा प्लेटवर स्टिच करून घेणार, म्हणजे छान असं तीन लेअरमध्ये छान असं मी स्टिच करून घेणार आहे. जरी तुम्हाला हवं असलं तुम्ही आहे असं ठेवलं चालेल. आता वरच्या साईडनं जसे प्लेट त्या साईडनं खालच्या साईडनं बघा छान असं प्लेट टी करून घ्यायचं. आता खरं तर ना मी आहे असंच ठेवणार होते, पण कसं आहे कस्टमरची रिक्वायरमेंट होती की आम्हाला जो जसे प्लेट आहेत ना तेवढ्या अंतर आम्हाला स्टिच करून द्या. म्हणजे वरच्या लेअरला आपण प्लेट केल्या, मधल्या लेअरला पण छान असं प्लेटवरनं छान असं धरून स्टिच करून द्या. खालच्या पण लेअरला प्लेटनं जेवढ्या आपण छोटे छोटे प्लेट केलेत ना त्याच्यावरून छान स्टिच करून द्या. तर पुढे मी तुम्हाला सांगतेच. तर छान असं बघा व्यवस्थित प्लेट करून छान असं जसं पहिलं आपण प्लेट केलं तेच व्यवस्थित धरून ना त्याच्यानं स्टिच करून घ्यायचं एकसारखं. तुम्हाला जेवढं पाहिजे तेवढ्या मापाने घेतलं चालेल. खरं तर कस्टमरची रिक्वायरमेंट होती की आम्हाला तीन जेवढ्या प्लेट पाडल्या त्या तीन लेअरमध्ये छान असं स्टिच करून द्या, किंवा नाही तर असं ओपन ठेवणार. मी म्हणतो कस्टमरला रिकमेंड केली बाबा असं ओपन ठेवते, पण नको म्हणले आम्हाला आहे असं तीन लेअरमध्ये छान असं स्टिच करून द्या. आणि जर तुम्हाला हवं असं असं ओपन ठेवलं तरी चालेल. छान बघा इथं असं खालच्या साईडला पण आपण बघा प्लेट आपण एकसारखे करून छान स्टिच करून घेतलेले. आता बघा असं पण ठेवलं तर चालेल. आणि पुढे तुम्हाला सांगते, आणि जरी मधले छान तुम्हाला स्टिच करायचं नसेल वरच्या साईडला प्लेट केलं तेवढं ठेवलं तर चालेल. आता बघा खालच्या साईडला पण आहे असं, वरच्या साईडला जसं आपण प्लेट धरून केलं ना स्टिच केलं त्याच्यावर असं खालच्या साईडला पण स्टिच करून घ्यायचं व्यवस्थित एकसारखं. जरी तुम्हाला हवं असले तुम्ही जे बारीक मोठी घ्या किंवा तुम्हाला वेगळ्या ह्याच्यात घेतलं तरी चालेल. कसं पाहिजे असं छान असं आपल्याला बघा स्टिच करता येतं. घरगुती साहित्याने जास्त वेळ काय लागणार, आपला झटपट किती आपली असू द्या आपण छान असं स्टिच करून होणार आहे. आणि जरी माझ्या चॅनल नवीन असाल ना तर माझ्या fashion idea by Priya YouTube channel subscribe करून ठेवा, म्हणजे असेच तुम्हाला नवनवीन व्हिडिओ बघायला भेटतील. आणि जरी अजून ह्यातले वेगळा पॅटर्न जरी तुम्हाला असं बघायचं असेल ना देवीच्या साडीचा तर नक्की कमेंट करून सांगा, मी तुम्हाला सांगेन बाबा की अजून वेगळं ह्यातलं छान असं बघा युनिक काहीतरी आपलं. आता खरं तर इथं कसं हे कस्टमरची रिक्वायरमेंट की आम्हाला असे पाहिजे ना, त्यामुळे मी अशी दाखवलेली आहे. हे पण साधे सिम्पल आहे, याला काही जास्त वेळ लागत नाही. तुम्हाला लेस वगैरे लावून पाहिजे असेल कसे पण म्हणलं तर छान असं स्टिच करता येतं. छान असं खालच्या साईडला पण व्यवस्थित वरच्या साईडला जशा प्लेट आहेत ना त्या प्लेटवरून छान असं स्टिच करून घेतो पुऱ्या राऊंडला. खालून तुम्ही पूर्ण राऊंडला छान असं लेस वगैरे छान असं लावलं तर चालेल, डायमंडचे वगैरे कसं पाहिजे तसं छान असं करता येईल. पहिले पण बघा मी थ्री प्रिन्स प्रिन्स ब्लाऊजचं किंवा मशीन वगैरे क्लीन कसं करायचं सगळं डेमो दाखवले माझ्या. जरी त्याचा डेमो बघितला माझ्या चॅनलवर जाऊन बघा, एकदम सहज सोपं मी छान असं सांगितलेलं आहे. आता बघा तिन्ही लेअरमध्ये छान असं स्टिच करून घेतलेलं आहे व्यवस्थित छान बघा आपलं स्टिच करून झालेलं आहे असं साधं सिम्पल छान असं. आता स्टिच करून झालं छान असं, पण याला पदर वगैरे पण छान असं छोटासा आपण शिवणार. इथं बघा त्या मापाने अशी पट्टी घेतलेली आहे बघा, इथं इथं रुंदी घेतली उंची घेतलेली अडीच इंच, रुंदी घेतलेली आहे बघा इथं अठरा इंच. आता इथं बघा बरोबर मधला जे आपण चुनी पडल्या त्याचा सेंटर काढून घ्यायचा, म्हणजे पट्टीचा सेंटर काढून घ्यायचा, म्हणजे बरोबर मध्ये आलं पाहिजे. म्हणजे हे का मध्ये करायचा, दोन्ही साईडनं एकसारखं म्हणजे नॉड आली पाहिजे, म्हणजे आपल्या ते कलशाला छान असं पॅक करण्यासाठी. तर असं व्यवस्थित बघा त्याच्यावरनं पहिला आपण पट्टी ठेवायची आणि स्टिच करून घ्यायचं, व्यवस्थित प्लेट जोडून घ्यायचं. फक्त ठेवताना दोन्हीकडे एकसारखं कपडा आला पाहिजे एवढी काळजी घ्यायची. आणि त्याच्यावरून स्टिच करून झालं का नाही की परत ना जेवढं पाहिजे तेवढं दोन्ही साईडनं कपडा फोल्ड करायचा, साईडनं पण फोल्ड करायचा व्यवस्थित आतल्या साईडला. आणि जेवढी पाहिजे तेवढी बारीक मोठी अशी छान असं आपण जशी आपण नॉट करतो तशी पट्टी करून घ्यायची, म्हणजे एकसारखी आपली पट्टी आली पाहिजे एवढी करून घ्यायचं. आतल्या साईडला फोल्ड करायचं आणि छान असं पट्टी करून घ्यायची. आता ते स्किप केलेलं आहे व्हिडिओ माझ्याकडनं, पण मी तसं सांगते तसं करा. आता हे बघा झालेलं नाही, एवढं असं बघा साईडनं फोल्ड करून घ्यायचं दोन्ही साईडनं. पहिल्यांदा फोल्ड करून झालं की दोन्ही पट पट्ट्यांना व्यवस्थित असं एक फोल्ड करून घ्यायचं आणि आतल्या साईडला फोल्ड करून जेवढी बारीक मोठी पाहिजे ना तेवढी अशी फोल्ड करून घ्यायची. आणि छान असं साडी एकदम साधी सिंपल छान असं आपली साडी तयार होणार आहे. तर इथं बघा पदर घेतलेला आहे, पदरला पण इथं बघा मी चार इंच रुंदी घेतलेली आहे, उ उंची चार इंच घेतलेली आहे, रुंदी मी इथं बघा तेरा इंच घेतलेली आहे. जरी तुम्हाला मोठी हवी तर मोठी घेतली चालेल. चारही साईडनं पुरे डबल फोल्ड करायची आणि छान असं स्टिच करून घ्यायचं. आणि जरी तुम्हाला हवं असलं तर लेस लावली तरी चालेल, एकदम छान असं बघा सा साधी सिंपल छोटीशी तुम्ही छान असे लेस लावू शकता. पण इथं कसं मी लेस लावले नाही, म्हणजे कस्टमर म्हणले मला लेस वगैरे काही नको, म्हणजे साडीच अशी दिसताना गोल्डन छान असं मिक्स आहे ना, त्यामुळं नको म्हणले लेस छान असं उठाव दिसताना असंच ठेवा. तर छान असं साधे सिंपल छान बघा आपली साडी झालेली आहे, एकदम छान असं बघा साधे सिंपल छान असं आपण पदर वगैरे छोटासा केलेला आहे. तुम्ही बघा असं छान असं तांब्यालाही कलशाला छान असं साडी लावू शकता. आणि त्याच्यावरून छान असं पदर वगैरे आपण ना आपण नारळ कलशावर नारळ ठेवतो आणि त्याच्यावर छान असं छोटासा बघा आपण पदर केलेला आहे. एकदम साधी सिंपल छान आहे, तुम्ही अशी नक्की ट्राय करा. व्हिडिओ कसा नक्की कमेंट करून सांगा. आणि बघा एकदम साधे सिंपल छान झाले आहे. जरी तुम्हाला वाटतं ना प्लेट इकडे तिकडे सगळं तुम्ही प्रेस करीत तर चालेल. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि असेच नवनवीन वेळात चला पुढल्या व्हिडिओ भेटू. बाय बाय, धन्यवाद.